चरित्र अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. त्रिमूर्ती राजा गुरु तूची माझा, कृष्णातीरी वास करोनिया ओझा. सुभक्त तेथे करीती आनंदा, ते स्वर्गी पाहती विनोदा. ऐसे श्री गुरुचरण ध्यात, जाता विष्णू नामांकित. अतिशंभुला चालत, राहिला एका वृक्षांतळी. क्षण एक निद्रिस्त, मनी श्री गुरु चिंतित. कृपानिधी अनंत, स्वप्नी दिसे परियासी. रूप दिसे सूक्ष्मलुपित, जटाधारी भस्मांकित. व्याघ्रचर्म परिधानित, पीतांबर कैसा देखा. येऊनी योगेश्वर जवळी, भस्म लाविले कपाळी. आश्वासुनी तयावेळी, अभयंकर देतीसी. इतुके देखोनिया सूक्ष्मलुपित, चेतन झाला नामांकित. चारी दिशा अवलोकित, विस्मय करी तयावेळी. मूर्ती देखिली सूक्ष्मलुपित, तेची ध्यातसी मनात. पुढे निघाला मार्ग क्रमित, प्रत्यक्ष देखे तयाचे. देखोनिया योगी शांती, करिता झाला दंडवती. कृपा भाकी करुणवस्त्री, माता पिता तू म्हणसी. जय जयाजी योगाधीश, अज्ञात्म विनाशा. तू ज्योती प्रकाशा, कृपानिधी सिद्धमुनी. तुची दर्शन निषेध, गेले माझे दुरितदोष. तू तारक आम्हासी, म्हणून आलिया स्वामिया. कृपेने भक्ता लागू, येणे झाले कठुनी. तुमचे नाम कमन मुनी, कवने स्थायी वास तुम्हा. सिद्ध म्हणे आपण योगी, हिंडो तीर्थे भूमी स्वर्गी. प्रसिद्ध आमुचा गुरु जगी, नरसिंह सरस्वती विख्यात. त्याचे स्थान गाणगापूर, अमरजासंग भीमातीर. त्रयमूर्तीचा अवतार, श्री नरसिंह सरस्वती. भक्त तया वया लागी, अवतार त्रयमूर्ती जगी. सदा ध्याती अभ्यासयोगी, भवसागर तरवया. ऐसा श्री गुरु कृपा सिंधू, भक्तजन सदा वरदू. अखिल सौख्य त्रिनंदू, देता होय शिष्यवर्ग. त्याचे भक्ता कैचे दैन्य, अखंड लक्ष्मी परिपूर्ण. धन्य धान्य ती गोधन, अष्टवर्य नांदती. ऐसे म्हणे सिद्धमुनी, ऐकोनी विनवी नामकरणी. आम्ही असतो सदा ध्यानी, तया गुरु यतीचे.
ऐसी कीर्ती ब्रीदख्याती सांगती सिद्धी येती. वंशोवंशी करितो भक्ती कष्ट आम्हा केवे. तू तारक आम्हासी म्हणून माते भेटलासी. संहार करुनी संशयासी निरोपावे स्वामिया. सिद्ध म्हणे तये वेळी ऐक शिक्षा स्तोत्रमोळी. गुरुकृपा सूक्ष्मतोळी भक्तवत्सल्य परियेसी. गुरुकृपा होय ज्यासी धन्य नसे कैची त्यासी. समस्त देव त्याचे वंशी कलिकालासी जिंके नर. ऐसे वस्तू पूजुनी दैन्यवृत्ती सांगावासी. जणे नसे तुझे इच्छेमनी म्हणूनि कष्ट भोगितसी. तै मूर्ती श्रीगुरु म्हणूनि जर्निले निर्वारू. देऊ शकेल अखिलवरू एकभावा भजावे. एखादे समयी श्रीहरी अथवा कोपे त्रिपुरापुरी. रक्षील श्रीगुरु निर्धारी आपुले भक्तजनासी. आपण कोपे एकदासी रक्षू न शके व्योमकेशी. अथवा विष्णू परियेसी रक्षू न शके अवधारी. ऐसे ऐकुनी नामकर्णी लागे सिद्धचिया चरणी. विनंती तसे कर जोडुनी भक्तिभावे करोनिया. स्वामी ऐसा निरोप देती संदेह होता माझे चित्ती. गुरु केवे झाले त्रिमूर्ती ब्रह्मा विष्णू महेश्वरी. आणिक तुम्ही निरोपिलिते विष्णू रुद्र जरी कोपती. राखो शके गुरु निश्चिती गुरु कोपिलिया ना रक्षी कोणी. हा बोल असे कवणाचा कवण शास्त्र पुराणाचा. संदेह फेडी गा मनाचा जेणे मन दृढ होय. जेणे परी नामकरणी सिद्धास पुसे वंदोनी. कृपानिधी संतोषानी सांगती परियेसी. सिद्ध म्हणे शिष्यासी तुम्हा पुसती आम्हासी. वेदवाक्य साक्षीसी सांगेल ऐका एकचित्ते. वेदचारी उत्पन्न झाले ब्रह्मयाचे मुखे करून. त्यापास पुराण अष्टादश विख्यात. तया अष्टादशांत ब्रीदवाक्य असे ख्यात. पुराण ब्रह्मवर्चस्व प्रख्यात असे त्रिभुवनी. नारायणी विष्णुमूर्ती व्यास झाला द्वापारांती. प्रकाश केला या भित्ती ब्रीदवाक्य विस्तारती. तया व्यासापासुनी ऐकिले समस्त ऋषिजनी. तेची कथा विस्तरुनी सांगेन ऐका एकचित्ती. चतुर्मुख ब्राह्मणासी कलियुग पुसे हर्षी. गुरुमहिमा विस्तारायासी ब्रह्मदेव निरूपिला. ऐसा म्हणता नामकरणी पुनरपि सिद्धासी नमुनी. विनवितीस कर द्रव्य जोडुनी भावभक्ती करुनिया. म्हणे सिद्धास योगीराजा अज्ञान तिमिरा भास्करा तू तारक भवसागरा भेटलासी कृपासिंधू. ब्रह्मदेवे कलियुगासी सांगितले केबे कार्यासी आद्यंत विस्तारसी परोपजी स्वामिया. एक शिष्य एकचित्त जंदी प्रळय झाला होता आदिमूर्ती निश्चेता. होते वटपत्र शयनी अव्यक्तमूर्ती नारायणी. होते वटपत्री शयन बुद्धी समवे चेतन. अनेक दृष्टी रचवया प्रपंच म्हणजे सृष्टी रचना करण म्हणून आले मना जागृत होय या कारणा. आदिपुरुष तयवेळी जागृत होऊनी नारायण बुद्धी समवे चेतन कमळ उपजवी नाभीहून. त्रिलोकाचे रचनाघर तया कमलामधून उदय. उदय झाला ब्रह्मा आपण चारी दिशा पाहुनी. चतुर्मुख झाला देखा ब्रह्मे म्हणे तैवेळी समस्ताहून आपण बळी मजहून अनेक बळी. कवन नाही म्हणतेस हसुनिया नारायणू बोले वाचा शब्द वाचून आपण असे महाविष्णू. भजा म्हणे तयावेळी देखोनिया श्री विष्णूसी नमस्कारी ब्रह्मा हसी स्तुती केली बहुअसी. अनेक काळ परियेसा संतोषाने नारायण निरोप दिला अतिगहन सृष्टी रचिगा म्हणून. आज्ञा दिधली तयेवेळी ब्राह्मण म्हणे विष्णूसी नेने सृष्टी रचवयासी देखिली नाही कैसी. केबे रचू म्हणतीस ऐकोनिया ब्रह्मयाची वचनी निरोपासी त्यासी महाविष्णू आपण. वेदसंगती हे घे म्हणून देता आला तयेवेळी सृष्टी रचवया विचार असे वेदांत सविस्तर. तेणेची परी रचुनी स्थिर प्रकाश करी म्हणतील अनादि वेद असती जाण असे सृष्टीचे लक्षण. जैसा आरसा असे खूण सृष्टी रचावी तयापरी या वेदामागे सृष्टीसी रचिग ब्रह्मण अहर्निशी. म्हणून या सांगे ऋषिकेशी ब्रह्मा रुची सृष्टी तेथे. सुजी प्रजा अनुक्रमी विविध स्थार जंगमे.
स्वेदज अंडज नामे जारज उद्भिज उपजावे श्रीविष्णूचे निरूपणी त्रगज रचिले ब्रह्मयाणी. ज्या परी सृष्टी क्रमणी व्यासे ऐसी कथिलेली सिद्ध म्हणे शिष्यासी नारायण वेदव्यास ऋषी. विस्तार केला पुराणासी अष्टादश व्याख्यात तया अष्टादशात पुराण ब्रह्मतत्त्व ऋषीश्वरासी सांगे सूत. तेची परी सांगतासी सनकादी वंती उपजीवी ब्रह्मनिष्ठ निर्गुणी मरीच्यादी ब्रह्म सगुणी उपजीवी ब्रह्मा तये वेळी तेथुनिया देवदेवतासी उपजवे ब्रह्मा परियेसी. सांगतो कथा विस्तारासी एक आता शिष्योत्तमा कृत त्रेता द्वापारयुगा उपजीवी मग कलियुग. एकांते निरोपी मग भूमीवर परतावया बोलवुनी कृतयुगासी निरोपी ब्रह्मा परियेसी तुम्हा जाऊनी भूमीसी प्रकाश करी अपनंत. ऐकोनी ब्रह्मा याचे वचन कृतयुग आले संतोषोन सांगेन त्याचे लक्षण ऐका श्रोते एकचित्ते. असत्य नेणे कधी वाचे वैराग्यपूर्ण ज्ञानी साचे यदोपावती आभरण याचे रुद्राक्ष माळा करी कंकणे येणे रूप युगकृत. ब्राह्मयासी असे विनीत माते.